जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मस्त बघा सकाळ झाली आहे आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 8. तर बघा आमची सोनपापडी पण आली आहे, आवरून सगळं आवरलं, आंघोळ वगैरे झाली. आणि आज आहे सोमवार, तर नवरात्र चालू आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर आज कलर मोरपंखी आहे. तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळेजण मस्त नवरात्र एन्जॉय करतच असल. आणि आम्ही पण इथं तुम्हाला माहीतच आहे, आलेलो आहे माहेरी, सोनपापडी आम्ही सगळेजण. तर चला म्हणलं खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि सगळ्या ताईंना आपल्या ब्लॉगची म्हणजे विशेष करून काही काही ताईंनी म्हणजे कमेंट केली की ताई तुम्ही मधून मधून ब्लॉग बनवत जा. म्हणलं चला आज मस्त असं खास एक विशेष आहे म्हणून म्हणलं चला आज छोटासा ब्लॉग बनवूया आणि सगळ्यांशी एक गोष्ट शेअर करूया. तर बघा आज सोनपापडी आमची लवकर उठली होती, आंघोळ वगैरे पण झाली. आज काय सोन्या?
आज असं रात्री आहे ना बर्थडे.
आज बड्डे आहे तुझा? तर चला आज आमच्या सोनपापडीचा बड्डे, आज 29 तारीख. तर
म्हणून नवे कपडे घातले.
म्हणून नवे कपडे घातले का? सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे पण झाली आणि म्हणलं चला सगळ्यांना सोनपापडीचा बड्डेची गुड न्यूज देऊया. तर 29 सप्टेंबर आमच्या सोनपापडीचा बड्डे असतो. तर म्हणलं चला मग बड्डेला काय काय आणायचं?
केक.
आणायचा का?
पप्पा सांगितलं मग एवढं केक आणा.
पप्पा सांगितलं का? येणार आहे तुझे पप्पा मग?
हा.
हा का? शंभूल त्यांना?
शंभर त्याला काय कधी आणा?
शंभू ते येतील ना?
येतील का?
हां.
आता मला काय माहित शंभर ते येते काय.
हा का?
Thank you.
अरे बापरे, सकाळी सकाळीच विश केलं सोनपापडीला. हां चला मग आज काय गिफ्ट पाहिजे तुला? केकच? फक्त केक? हो का, बरं बरं. तर बघा आताच चहा वगैरे पण घेतला, चहा. आणि त्याच्यानंतर बघा मस्त सकाळी खूप मस्त असं आज जरा फ्रेश होऊन पडलेलं आहे. 2-3 दिवसापासून इतका पाऊस होता की सगळीकडं इतका पाऊस झालेला आहे की अफाट लगे. आणि त्यामुळं आज आराल त्यांना पण सुट्टी आहे, कारण आज सरकारी सुट्टी देण्यात आलेली आहे, सगळ्यांनाच म्हणजे नोटीस आलेलीच असणार आहे. तर आज आरा पण घरीच आहे. आज कोण आहे आरा? मंडे ना. आणि बरं आहे 2-3 दिवस सुट्टी आहे. काल पण सुट्टी होती, काल संडे होता. आणि उलट भारीची पोरांना म्हणा, ऐका नाही है ना आरा, सुट्टी म्हणल्यावर. आणि मग तर तुम्ही बघा, म्हणजे इकडं इतका इतका पाऊस झालेला आहे ना की बस खूपच जास्त. आणि आज जरा मस्त सकाळीच फ्रेश वातावरण झालेलं आहे, तर एकदम भारी. म्हणजे कसं थोडंसं वाळलं ना तर मग कांद्याला याला बरं राहील. चला मग, आहे का नाही? जेवण नाही करायचं का?
करायचं ना.
चला मग चला.
कवाची भूक लागली.
भूक लागली?
चहा चहा दूध पिलं का तेव्हाच भूक लागली.
हो का? शंभूचं ध्यान नाही येत का?
येत ना.
आरा तर काल लय रडत होती, आराला जायचं होतं तिकडं, पण मग पाऊस खूप चालू होता, त्यामुळं जाऊ एखाद दिवशी, आहे की नाही?
हा.
चला मग
दसऱ्याला जावंच लागेल.
दसऱ्याला जाऊन बाप्पा करायला आहे ना सोन्या, तुला पण यायचं ना?
हा.
बाबाला त्यांना सांगितलं बड्डेचं?
काय सांगितलं फोनवर करून.
फोन केलता ना तू सकाळीच?
हा.
मग काय म्हणे बाबा येईन म्हणे? हा का? चला मग. सोन्या, चल. आपल्याला देव बाप्पा करायचा ना? आरा चाल, चला ना इकडं. काय झालं, काटा घुसला? तर बघा मम्मी त्यांच्या घरी एकदम मस्त असं गुलाबाचं झाड आहे आणि त्याला खूप सारे फुलं येतात. आज आता हे नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळं सगळेजण म्हणजे देवीला फुलं. हे पारिजातकाचं पण बघा किती मोठं झाड आहे, त्याला पण खूप सारे फुलं येतात आणि खूप सारा सडा पडेल राहतो खाली फुलांचा. तर चला सोन्या, आपल्याला काही फुलं गोळा कर रे देव बाप्पाला.
अरे मम्मी, खराब झालं.
तर चला आता मी मस्त देवाची आज आठवी माळ आहे, त्याच्यामुळं आज काय माळ चालत नाहीये, त्याच्यामुळं फक्त नुसतं दिवा ते आणि दिवा चालूच होता. काय करायचं तुला?
फेकून दे.
थांबा 2 मिनिट, मला झाडून घेऊ दे. तर बघा मस्त फुलं बी आणले तोडून सोनपापडी ना काही आराना आणि गुलाबाचे पारिजातकाचे. थांबा सोन्या, इथं आहे ना व्यवस्थित झाडून ही बाहेर फेकून ये सुपली जाय. तर दिवा पण लावलेला आहे मी इथं. इकडं आमचे दादू. तर 8 दिवस मस्त दिवा चालू आहे, अखंड नंददीप, म्हणजे नवरात्रात दिवा विजला नाही पाहिजे. तर थोडंसं तेल पण टाकून घेते मी.
थांब सोने, म्हणजे मग विजणार नाही काही नाही. खाली फुलं आहे सोने. बघा धन किती छान झालेले आहे 8 दिवसात.
मम्मा.
आणि 2 घट बसवलेले राहते, एक कुलदैवताचा त्यांचा.
मम्मी.
<coughs> हो बाई.
हा.
इकडं पण दिवा लावलेला आहे, घट भरून ठेवलेला आहे.
मम्मी, त्याच्यावर बी असं असं झाकण ठेवून त्याच्यावर.
कशावर? त्याच्यावर नाही झाकण दाद्या.
हो.
हा फक्त स्पेशल न याचा आहे दादा, नवरात्राचा नंददीप, म्हणजे विजत नाही काही नाही. तर चला मस्त देवपूजा पण झाली आता, देवा वगैरे पण लावला. काय चालू आहे तुमचं?
आम्ही ना गरबा खेळतो.
हां. गरबेची प्रॅक्टिस करते काय?
आम्ही मोबाईलमध्ये डायरेक्ट पेटा पाहतो. ते काय?
हं, करा करा, आवरा. लय येडे आहे तुम्ही. बघा सोनपापडी नारा मस्त चालू आहे गरब्याची प्रॅक्टिस. काय चालू आहे, काय चालू आहे?
आम्ही ना दुसरा गरबा खेळतो.
हे असा
अलग अलग.
अलग अलग गरबा खेळा द्या.
हा.
तर बघा आता झाली दुपार आणि जायचं होतं मला आज दवाखान्यात, कारण डॉक्टरांनी बोलवलेलं होतं. तर म्हणलं चला दवाखान्यात बी जाऊन यावा, कारण आज पप्पाला त्यांना वेळ होता. आणि सगळ्यात मेन म्हणजे सोनपापडीचा बड्डे पण आहे, मग संध्याकाळी मस्त असं छोटंसं सेलिब्रेशन करूया. तर चला आता जाऊन येते दवाखान्यात. तर निघालेली आहे मी, सोनपापडी आरा इथं घरीच आहे, पूजा त्यांच्याजवळ. तर चला मी आता जाऊन येते. म्हणजे मग डॉक्टरांनी काय सांगितलं, रक्त चेक करायला लावलं आहे डबल. तर म्हणलं रक्त बी चेक करून घ्यावं. आणि मेडिकल दिलेलं होतं 8 दिवसाचं, ते मेडिकल कोर्स पण पूर्ण झाला, पूर्ण मेडिकल पण संपलेलं होतं. म्हणलं चला आणि लगेच आता मी जाऊन येणार आहे. तर माझा आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? सोनपापडीच्या बड्डेची म्हणजे आहे आज, तर बघू आता संध्याकाळी कसं नियोजन होतं कसं नाही. तर चला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.